शहराची तहान भागवण्यासाठी राबवण्यात येत असलेल्या २,७४० कोटी रुपयांचे नवीन पाणीपुरवठा योजनेत महापालिकेने आपले ८२२ कोटी रुपयांचा वाटा स्वतःच टाकावा, राज्य शासन निधी देणार नाही, असे पत्र मंगळवारी राज्य शासनाकडून प्राप्त झाले. त्यामुळे महापालिकेच्या पायाखालची वाळूच घसरली. एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी उभारणे महापालिकेला अशक्य नाही. नवीन पाणीपुरवठा योजना संकटात सापडणार हे यावेळी निश्चित आहे.
नवीन पाणीपुरवठा योजनेचा ऑक्टोबर 2021मध्ये केंद्र शासनाच्या अमृत 2 मध्ये समावेश करण्यात आला. अमृत 2 मध्ये समावेश केलेल्या कोणत्याही योजनेत केंद्र शासनाचा 25%, राज्य शासनाचा 45% आणि महापालिकेचा 30% अशी रक्कम गृहीत असते. 2740 कोटी रुपयात योजनेत केंद्राचे 685 कोटी 19 लाख, राज्याचे 133 कोटी 34 लाख, मनपाचे 822 कोटी 22 लाख असे गणित ठरले. मनपा एवढी मोठी रक्कम देऊ शकत नाही. त्यामुळे मनपाचा वाटाही राज्य शासन देईल, असे जाहीरपणे राजकीय नेत्यांनी घोषित केले होते. खंडपीठाकडून वारंवार या योजनेचा आढावा घेतला जात आहे. खंडपीठानेही तोंडी स्वरूपात मनपाचा वाटा राज्य शासनाने द्यावा, असे नमूद केले होते. महापालिकेच्या तिजोरीत नेहमीप्रमाणे खडकडत असते. दर महिन्याला पगारासाठी निधी नसतो. महापालिकेला कर्ज उभारून हा वाटा टाकण्याशिवाय पर्याय नाही. शासनाचे कक्ष अधिकारी गजानन आलेवाड यांनी महापालिका प्रशासकांना पत्र पाठवले. त्यात नवीन योजनांसाठी राज्य शासनाला मनपाच्या वाट्याचा निधी उपलब्ध करून देता येणार नाही. योजनेचा स्वहिस्सा टाकण्यासाठी महापालिकेने 15वा वित्त आयोग, जीएसटीतून मिळणारा वाटा, स्वउत्पन्न दरमहा ठराविक रक्कम उभारावी, असे यात म्हटले आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.